अजित पवारांना भाजपसोबत घेताना मी फडणवीसांना बोललो होतो, एकदा विचार करा. रवींद्र चव्हाणांनी पिंपरी चिंचवडमध्ये दंड थोपटले. ajitpawar यांना सोबत घेत असताना मी devendrafadnavis यांना पुन्हा एकदा विचार करा असा सल्ला दिला. ही सर्व मंडळी कशा पद्धतीने आपल्यासोबत जोडली गेली आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. मी त्यावेळी devendrafadnavis साहेबांना खाजगीत नेहमी सांगायचो, साहेब थोडा विचार करा. पुणे आणि पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते मला रोज सांगत आहेत, त्यामुळे थोडासा विचार करा असं मी त्यावेळेस devendrafadnavis यांना बोललो होतो, असे वक्तव्य भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. ajitpawar यांनी शुक्रवारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपाचे प्रचंड मोठा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप केला होता. ajitpawar यांच्या आरोपांना उत्तर द्यायला पिंपरी चिंचवडमधील भाजपचा एकही स्थानिक नेता पुढे सरसावला नव्हता. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या ना खाऊंगा ना खाने दूंगा या आदर्श तत्वाने चालणाऱ्या भाजपच्या प्रतिमेविषयी शंका उपस्थित झाली होती. अखेर आज भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी थेट पिंपरी चिंचवडमध्ये येत भाजपच्या अंगावर येऊ पाहणाऱ्या अजित पवारांना अक्षरशः शिंगावर घेतलंय. ajitpawar हे तसे चांगले आहेत, पण काही एजन्सी त्यांना खोटे नॅरेटिव्ह कसे पसरवायचे यासाठी स्क्रिप्ट लिहून देतात. अजितदादांनी कोणता शर्ट घालायचा यासाठी एजन्सी सल्ला देते, पण ajitpawar हे आमच्यासोबत केंद्र आणि राज्यात जोडले गेले आहेत. पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ajitpawar हे एजन्सीने त्यांना सल्ला दिल्याशिवाय खोटे आरोप करणार नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वात भाजप पिंपरी चिंचवडमध्ये निवडणूक लढवत आहे. मैं ना खाऊंगा ना किसी को खाने दूंगा या तत्वाने सरकार चालते, त्यामुळे पिंपरी चिंचवडकरांनी चिंता करू नये. निवडणूक संपल्यावर ajitpawar हसत हसत सगळं सोडून द्या म्हणतील. भाजपाची संघटनात्मक ताकद पिंपरी चिंचवडमध्ये चांगली आहे. मोदी आणि फडणवीसांच्या नेतृत्वाखाली इथे विकासाला गती मिळालेली आहे, पण येथील मतदार सुज्ञ आहे. विकासासाठी मतदान करेल. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाचा महापौर बसेल असा विश्वास रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलेला आहे.
पद्धतीने कशा पद्धतीने आपल्या बरोबर जोडली गेली. मी तर देवेंद्रजींना नेहमी खाजगीत सांगायचो, साहेब थोडासा विचार करा, साहेब थोडासा विचार करा. पुणे आणि पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते हे मला रोज सांगतायत, थोडासा विचार करा. परंतु काल सभेमध्ये काय घडलं, पत्रकार परिषदेमध्ये काय बोललं, त्याची सर्वांची चर्चा झाली. मी फक्त एवढंच सांगेन, पेलवानाच्या नादाला लागायचं नसतं.
देवा शपथ सांगतो, पेलवानाच्या नादाला लागायचं नसतं. महेश भाऊ, अजून सोडली तर नाही ना पेलवानी? नाही सोडली. मी विचारायलाच गेलो होतो, बाबा पेलवानी सोडली का? त्यामुळे पेलवानाच्या नादाला लागू नका. वेगवेगळ्या पद्धतीने एजन्सीज घेवायच्या, भाड्याने घ्यायच्या आणि हे सर्व करायचं. डिजिटल माध्यमाने सुद्धा हजारो लोक, पैसा जक्कड आहे ना, जक्कड पैसा आहे, आणि त्यामुळे एक हजार दोन हजार लोक ही कुठेतरी कंपन्यांमध्ये बसवायची आणि कंपन्यांमध्ये बसून दहा वीस जे काही ट्रोल करायला पैसे द्यायचे आहेत ते ट्रोल करायला पैसे द्यायचे आणि मी किती पॉप्युलर आहे, माझी पार्टी किती पॉप्युलर आहे हे सांगण्याचं काम ही सर्व मंडळी करतायत.
Bureau report, S B N Marathi, Pune.